ज्यानं ईडी लावली त्याला हे मांडीवर घेऊन बसलेले आहेत. ज्यांनी दहा वर्ष ज्या देवेंद्र फडणवीसनी मांडीवर घेतलं होतं, गोरं गोमटा आहे, राजाचा पोरगा आहे, त्यानं तिथं घाण केलं आहे, हलकरी केली आहे, ते पवार साहेबांचे काय सोडणार आहे? आणि निष्ठेच्या गप्पा मारतायत.
कागल विधानसभेचे महायुतीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांची आज गडहिंग्लज शहरात भव्य अशी सभा संपन्न झाली. तसेच गडहिंग्लज शहरातून हजारोंच्या संख्येने गल्ली गल्लीतून रॅली काढण्यात आली व हजारोंच्या संख्येने यावेळी नागरिक उपस्थित होते. तसेच या सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून सयाजी शिंदे यांची उपस्थिती होती. अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केली व मुश्रीफ यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या सभेचे संपूर्ण आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
राजस्थानी कावडा जसा पुस्तीला घाणीवर कंडा मारतो तसा मारणारा एक उमेदवार आपल्या समोर आहे. परंतु मला आणि माझ्या कुटुंबियांना तुरुंगात घालून ईडी मागे लावून हे आमदार व्हायला निघालेले आहेत. काय प्रकरण आहे? सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्याची शेतकऱ्याचे पैसे आम्ही घेतले, त्यांना पावत्या दिल्या, महिन्याच्या महिन्याला साखर आम्ही देतोय, त्यांना ऊस देतोय, फक्त शेअर सर्टिफिकेट दिलं नाही असं एफ आय आर करायला लावली आणि बदलून त्यांनी ईडी आणली. कोर्टाने मला क्लीन चिट दिली. काल पवार साहेब इथं आले होते, त्यांना हे माहिती नाही. मी सांगितलं, साहेब मला क्लीन चिट मिळाली, तुम्हाला येऊन काहीतरी मी सांगेन. बंधू भगिनींनो, ज्यानं ईडी लावली त्याला हे मांडीवर घेऊन बसलेले आहेत. ज्यांनी दहा वर्ष ज्या देवेंद्र फडणवीसनी मांडीवर घेतलं होतं, गोरं गोमटा आहे, राजाचा पोरगा आहे, त्यानं तिथं घाण केलं आहे, हलकरी केली आहे, ते पवार साहेबांचे काय सोडणार आहे? आणि निष्ठेच्या गप्पा मारतायत. पस्तीस वर्ष पवार साहेबांच्याकडे आम्ही राहिलो, फुलना फुलाची आम्ही गुरुदक्षिणा त्यांना दिली. दहा वर्ष देवेंद्र फडणवीसचा फायदा घेतला, त्यांची दलाली केली. देवेंद्र फडणवीस साहेब मला म्हणत होते, साहेब तुम्ही मंत्री असून मंगळवार बुधवार कधी आला नसाल, परंतु हा गडी दर मंगळवार बुधवारी जॅकेट घालून पंचवीस तीस पत्र घेऊन यायचा, बदल्या पडत्या आणि निधीची पत्र आणि कच्ची दलाली करायचा.
आणि बंधू, ज्या वेळा परीक्षा द्यायची पाळी आली तर दोन्ही निवडणुकीमध्ये वास्तविक संजय गाडगे गेल्या राहिले होते, युतीचे त्यांना पाठिंबा तरी द्यायला पाहिजे होता, यावेळेला गुरुदक्षिणा द्यायला पाहिजे होती, न देता ते बंड करून उठलेले आहे. बंधू, अशा माणसाला ज्याचा उल्लेख मगाशी उत्तम कांबळेने केला की सिन्नरच्या दलितांची जमीन काढून घेणाऱ्या, संजय गांधी नराच्या योजनेमध्ये चौकशी लावून त्यांची चौकशी करणाऱ्या आणि गरिबांच्या चुलीत पाणी ओतणाऱ्या, बांधकाम कामगारांच्या चुलीत पाणी ओतणाऱ्या या उमेदवाराला खड्यासारख्या बाहेर फेका आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला आणि राजेश पाटलांच्या घड्याळ चिन्हामध्ये बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावा अशी विनंती करतो. पुन्हा जर तुम्ही संधी मला दिली तर मी आणि राजेश पाटील तुमचे हमाल म्हणून आम्ही सेवा करू, तुमच्या जीवनात चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न करू, तुमचं पोट कल्याण करण्याचा प्रयत्न करू, या मतदारसंघाचा चेहरा आणि मोहरा बदलू, एवढं आश्वासन मी या निमित्तानं देतोय. आम्ही दोघेही निवडून आलो तर आम्ही मंत्री होईल का नाही? चांगलं खातं मिळेल का नाही? याला काय मिळणार? फुकट मतं घालवू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला, वीस तारीख लक्षात ठेवा, माझी शपथ आहे, घड्याळचे लक्षात ठेवा. महायुती सरकारनं जे अडीच वर्षात केलं आहे ते पाच वर्ष जर मिळाली तर संपूर्ण महाराष्ट्राचा चेहरा मला आम्ही बदलून टाकू असा विश्वास व्यक्त करतो. आणि प्रचंड प्रचंड अतिविराट संख्येने उपस्थित झाल्याबद्दल तुम्हाला मी सलाम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.